पाहिजे का? मी साहेबांचा टिफिन भरलाय. नमस्कार मंडळी, gruhini Darpanमध्ये मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मी आलेली आहे किचनमध्ये आणि आज मी बनवणार आहे साहेबांचं टिफिन आणि सकाळचा आमच्या दोघांचा ब्रेकफास्ट. तर माझ्याकडे हे 3 बटाटे उकडून ठेवले होते मी फ्रीजमध्ये आणि हा मसाला केला आहे मी. ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, धने आणि थोडीसे
बडीसोप घालून मी बारीक पेस्ट करून घेतले. मंडळी, रोज रोज तेच खाऊन कंटाळा आलाय. म्हटलं आज काय बनवावं, काहीतरी वेगळं बनवावं चटपटीत.
पण तयारी असेल ना आपली तर आपल्याला असं पटकन करता येतं. रात्री मी अशी तयारी करून ठेवली होती आणि बटाटे आपण असे उकडून फ्रीजमध्ये ठेवले ना तर बटाटे वड्याचं जे सारण असतं ते पातळ होत नाही. त्यामुळं बटाटे वडा जेव्हा पण तुम्ही कराल तेव्हा अगोदर 1 तास बटाटे उकडून ठेवायचे, ते थोडेसे फ्रीजमध्ये ठेवायचे, त्यामुळे बटाटे वडा खूप छान होतो. आता थोडीशी फोडणी देऊन घेणार आहे. कढीपत्ता मी असा तो चुरून टाकलेला आहे, म्हणजे तुकडे बारीक केले त्याचे तोडून. आणि याच्यामध्ये मोहरी, जिरं, थोडासा हिंग घालायचा आणि थोडीसं आपण जे मसाला घातलेला होता ना तो घालायचा, थोडीशी कोथिंबीर पण घालायची याच्यामध्ये. थोडासा हा मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून घेतला म्हणजे त्याचा कच्चा वास थोडा निघून जातो. आणि थोडीशी हळद घालायची, कोथिंबीर भरपूर घालायची बटाटेवडा करताना नेहमी. आणि आता हे सारण परतून घेतले मी बटाटे वड्याचं. म्हणजे जे बटाटे होते ना त्याचे असे हातानं कुस्करून घेतले, थोडे छोटे छोटे चंक्स राहिले पाहिजे, एकदम पण पेस्ट सारखा झालेले तर बटाटे वड्याचं सारण चांगलं लागत नाही. आणि व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आलटून पलटून 1-2 मिनटं. मीठ पण घालायचं याच्यामध्ये आणि थोडासा चाट मसाला घालायचा, मी सांगायचं विसरले. चाट मसाला नसेल तुमच्याकडे तर आमचूर पावडर पण थोडीशी घालू शकताय. तर एका बाजूला मी सारण करून ठेवलेलं आहे बटाट्याचं आणि ते थंड व्हायचं आहे, वडापाव करायचा आहे आपल्याला. तर वड्याचं हे सारण मी थंड करायसाठी ठेवले आणि दुसऱ्या बाजूला मी भेंडी भाजून घेणार आहे. तर नेहमी मी भेंडी भाजूनच करते आणि मल्टीटास्किंग चाललं आहे माझं सकाळी, कारण की आजकाल मुलं नाही तर त्यामुळे उशिरा उठणं होतंयच. आणि साहेबांना आमच्या बरोबर 10 वाजता जायचं असतंय आणि हे सगळं मला आवरेस तर मग नाश्ता आहे ते सगळं करेस तर बरोबर आम्हाला 9:30-10 तर वाजतातच. त्यामुळं मग मी मल्टीटास्किंग करते. इकडं भेंडी भाजत भाजत पण मी कांदा, टोमॅटो सगळं असं कापून घेणार आहे. आणि bhendichi bhaji भाजून घेतली ना तर थोडीशी चिकट होत नाही. तर मंडळी तुम्ही कसे करताय? मी असं नेहमी कायम मी अशीच bhendichi bhaji करत येते. म्हणजे जेव्हा पण मला भरलेली भेंडी जेव्हा करायची असते ना तेव्हा पण मी असं तव्यामध्ये परतून परतूनच करते. आणि काही जण म्हणतात की दही घालायचं, पण दही काय मला घातलेलं आवडत नाही भेंडीच्या भाजीमध्ये, त्यामुळे मी थोडीशी आमचूर पावडर घालते थोडासा त्याला खमंगपणा येण्यासाठी. आणि भेंडीची भाजी इकडं
भाजून झालेली आहे आणि मी पीठ पण मळून घेतले. म्हणजे सगळी अशी पटापट कामं करून घेतली ना की मग सगळं पटकन होऊन जातं. आणि साहेबांचं आमचं कसं आमच्या पूजा आहे ते सगळं त्यांचा आवरेज तर त्यांना वेळ लागतो, त्यामुळं मी सगळ्यात लास्ट आमचा हे करायला घेतलं आहे, म्हणजे नाश्ता करायला घेतलेला आहे. नाश्ता म्हणजे बटाटे Vada. बटाटे वड्याचे असे गोल गोल हे करून घेतलेले आहेत मी गोळे, आणि तुम्ही चपटे पण करून घेऊ शकताय. आणि बघा 3च बटाटे होते पण एवढे सगळे बटाटे वडे झाले, म्हणजे कमीत कमी 8 झालेले आहेत. आणि 8 काय आम्हाला संपणार नाहीत. आणि मंडळी पुढे जाऊन आम्ही 8 खाल्ले नाहीत बरं का, 6 खाल्ले आम्ही आणि 2 राहिले होते तसे शिल्लक. मग साहेबांना मी ते टिफिनमध्ये दिले, कारण घरात आता कोण खाणार ते उरले तर. तर आता bhendichi bhaji करून घेतली आणि ज्या कढईमध्ये मी भाजी केलेली होती वड्याची, म्हणजे बटाटे वड्याची, ती याच्यामध्येच मी bhendichi bhaji करून घेतलेली आहे. आणि टोमॅटो पण हे बघा छान राहिले टोमॅटो, किती दिवस झाले, मागच्याच्या मागच्या सोमवारी आणले होते मी, म्हणजे खूप दिवस झाले हे टोमॅटो राहिले माझे. आणि मी फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवत नाही, असे बाहेर चाळणीमध्ये घालून की नाही फ्रीजवर ठेवते. असंच करायचं, पण टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवले तर लवकर खराब होतात आणि बाहेर जर ठेवले ना आपण, तुम्ही एकदा ठेवून बघा म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता bhendichi bhaji मी करून घेतलेली आहे आणि मला चपात्या पण करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपली टिफिनची तयारी झाली. आता फक्त मला चपात्या करायच्या आहेत. तर मी लाल तिखटामध्ये करते बरं का भेंडी, 1-2 मिरच्या टाकते, पण मला लाल तिखटामध्ये केल्याशिवाय की नाही करमत नाही. कुठली पण भाजी की नाही, थोडंसं आमच्याकडे सवय आहे आमच्या कोल्हापूर चंदगड भागामध्ये की मिरचीतल्या भाज्या फार कमी खातो आम्ही, त्यामुळे नेहमी आम्हाला लाल तिखट हे लागतंच. त्यामुळं खरोखर सांगते, पालेभाजी जरी असली ना तरी आम्हाला मिरचीपेक्षा की नाही लाल तिखटातलीच भाजी आवडते. चला आता बटाटे वड्यासाठी बेसनचा घोळ बनवून घेऊया. त्यासाठी घेतलेला आहे मी 1 कप बेसन आणि त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ घातलं की थोडा क्रिस्पीपणा येतो, त्याच्यामुळं घालायचंच तांदळाचं पीठ बटाटेवडा करताना. आणि तेल पण चांगलं जास्त शोषलं जात नाही बटाटेवड्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी किंचितसा अगदी सोडा घातला आहे आणि थोडंसं आपलं अजवाईन घातलं आहे, म्हणजे ओवा, तो थोडासा हातानं चुरून घालायचा आणि थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर तयार करून घ्यायचं. खूप पातळ नाही, बघू शकता तुम्ही अशा कन्सिस्टन्सीमध्ये करून घ्यायचं, म्हणजे खूप जाडसर आवरण राहत नाही बटाटेवड्याला आणि असा खाताना पण बटाटेवडा मस्त लागतो. आता 2 चपात्या करून घेतलेल्या आहेत मी ह्यांच्या टिफिनच्या आणि त्यांचं सगळं आवरलेलं आहे, पण थोडंसं आता चेंज करायला गेलेत ते सगळं आवरून पूजा वगैरे. आणि मग म्हटलं त्यांनी येईस तोवर, कारण की अजून मला पाव पण आणायचे आहेत, पाव आणलेले नव्हते. आता यांना कसं सांगू, मला टेन्शन आलेलं की आणतील की नाही, पण आता एकदा विचारून बघते मी, जर आणत असतील आणतीलच. आता कोण जाणार आहे मग, सोहम पण नाही आहे, पोरं नसले तर मग आपण काय सगळं काम सोडून जाणार आहे का. आणि मी अचानक बटाटेवडा करायला घेतलेला आहे, त्यांना सांगितलं पण नव्हतं, पण त्यांना पण आवडतोय, मग आणतीलच नक्कीच. आणि इकडं छानशा 2 चपात्या करून घेतल्या. आणि मंडळी या सगळेजण असा खमंग वडापाव खायला. आणि सकाळी की नाही खूप दिवस झाले असं काहीतरी छान मस्त चटपटीत केलेलं नव्हतं, त्यामुळं मी करून घेतलेला आहे बटाटावडा. आणि ह्या पद्धतीने मी ज्या पद्धतीनं दाखवलं आहे तो जो मसाला दाखवला ना तुम्हाला मी, तो तुम्ही घालून एकदा करून बघा, ह्या पद्धतीनं मस्तच होईल. इतका टेस्टी आणि खमंग होतो ना की काय विचारूच नका. आता बटाटे वडे मी इकडे तळून घ्यायला लागले. तसं आवरण जे असतं ना ते जास्त त्याला वरचं जे
बेसनचे जे आवरण असतं ना ते खूप असं कोटिंग करायचं नाही, एक पातळ थर असला पाहिजे. खाताना थोडंसं नुसतं बेसन बेसन असं नाही लागलं पाहिजे आपल्याला. आणि मस्त असे मीडियम गॅसवरती बटाटे वडे तळून घ्यायचे. तर मंडळी बघताना कसा मस्त खमंग त्याला कलर आलाय, कलर पण खमंग आहे, म्हणजे दिसतायत एकदम टेम्पटिंग आणि तितकेच टेस्टी झाले होते बरं का. आणि थोडंसं जे बॅटर उरलं होतं ना त्या बॅटरची मी थोडीशी भजी बनवून घेणार आहे. आधी विचार केला होता की हे अशी छोटे छोटे ते भजी बनवून की नाही त्याचं असं त्याच्यामध्ये लसूण, आपलं कोल्हापुरी तिखट असं घालून त्याची चटणी करून घ्यायची, पण आम्हाला ती चटणी फारशी आवडत नाही आणि काही लोकांना तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बनवू शकताय, पण मी नाही बनवली. मला ती भजीच अशी छान लागतात कुरकुरीत खायला आणि असं थोडंसं हातानं सोडून की नाही असं परतून घ्यायचं, तुम्ही बघू शकताय. ही भजी की नाही ही पण मस्तच लागतात खाताना. आणि बटाटेवडा किती कुरकुरीत झाला तुम्ही आवाज पण ऐकू शकताय. थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यामुळं की नाही वरचं आवरण अगदी कुरकुरीत होतं.
दूध पण आणायचं का?
अहो साखर पण घेऊन ये अर्धा किलो साखर.
काय?
कसे दिसतायत वडे. आणि थोडंसं बेसन उरलं होतं त्याचं. चला मंडळी, साहेब येतात आमचे, तोपर्यंत आपण तयारी करून ठेवूया नाश्त्याची. इकडं मी साहेबांचा टिफिन भरलाय आणि हा आहे पपई, काल आणलेला बाजारातनं. काल का अर्धा खाल्ला अर्धा राहिलाय, तो पण आता खाऊया. मैत्रिणींनो, मुलं होती ना तेव्हा मला असं काही ना काही बनवायला व्हायचं. असं चटपटीत पोरांना सकाळी नाश्त्याला की नाही सुट्टी असली किंवा सोहम तर मग घरीच होता, त्याचं कॉलेज काय चालू नव्हतं, त्याच्यामुळं मग काही ना काही असं बनवायची मी. आणि हल्ली थोडं कमी केलं आहे बनवायचं. आज म्हटलं बनवा वडापाव, बरेच दिवस खाल्लेले नाही. बाहेरचा वडापाव काय मला आवडत नाही, अजिबात आवडत नाही मला बाहेरचा वडापाव. नाही कधीतरी खायचं तर कधी अगदीच कधीतरी खाते, नाही तर मग मी घरीच बनवते आणि छान होतो घरी. आणि बघा 2-3 बटाट्यामध्ये केवढे सगळे वडे झालेत. आणि हे 10 रुपयाला एक वडा असते बाहेर, 10 का आता 15 रुपये झाले वाटतं. तुम्ही काय काय बनवताय असं नाश्त्याला ते माझ्याशी नक्की कमेंट करून सांगा, कारण की आपल्याला की नाही असं वेगवेगळे पदार्थ सुचवले की मग सकाळी काय काय बनवायचं, काय वेगळ्या व्हरायटी, हे सगळी आयडिया येते ना.
काय सारखं बघून आले.
सारखं सारखं येते.
बसा की. या मंडळी, असा गरमागरम Vada pav खायला. मोठे पाव आहेत की अहो. मी पण मिरची तळली आहे,
आधीच तळावी लागेल म्हणून.
पण चटणी नाही आहे.
आणली असती काय?
तिखट टाकला काय? लाल मिरची पावडर.
चालते.
मला तर नको बाबा. तुम्ही विकतचा आणला ना तर तिखट नको टाकशीला म्हणशीला ते त्या दुकानदाराला, आणि आत्ता म्हणताय टाकून दे असं. आणि मिरची मिरची खायचं हो.
रोपट्यानं काल पाणी घालत नाही.
काय झालं की तुम्ही?
ते पाणी घालत ना.
होय, काहीतरी कुरगुडी काढायला लागेल. वडापाव केलं त्याची मेहनत घेतली त्याचं काही नाही. वाव छान. असं असं नाही, काहीतरी माझ्यात कमी काढायसाठी पाणी घातले की नाही झाडांना.
चांगले आहे.
छान ना, एक नंबर. मिरची खावा किती आहे, चटणी लागला. साहेब आमचे विचारतायत मला झाडांना पाणी घातलंयस का? मी म्हटलं घालते थोड्या वेळानं. तर त्यांनी काल घालायला सांगितलं, मी घातलेलं नव्हतं, विसरले होते. तर मला बोलतायत की तू पिलंस का पाणी? <laughs> म्हणजे काही विषय नसेल तर करून करून काहीतरी काढायचं आहे. आणि आपण कुठं चुकतोय बायका हे नेहमी दाखवत राहायचं, हे पुरुषांचं चाललेलंच असतंय. पण मी काय जास्त मनावर घेत नाही, चालायचंच ह्याच्या गोष्टी.
ग्रीन हायड्रोजन प्रकल्पासाठी आयनॉक्स एअरसोबत 25,000 कोटींचा करार. दावोसमध्ये संयुक्त अरब अमिरातीचे वाणिज्य मंत्री अब्दुल्ला बिन टौक आणि लुलू हायपर मार्केटचे कार्यकारी महाराष्ट्रातील गुंतवणूक संधी आणि त्या क्षेत्रामध्ये
हे झालं ना भजीचं.
पाऊस चालले.
दीर्घकालीन संबंध वाढवण्यावर करतील भर.
पावसाळा
दुसरे बनवते.
देशातील मोठा उद्योग समूह असलेल्या बीसी जिंदाल यांच्याशी 41,000 कोटींच्या सामंजस्य करारावर दावोसमध्ये स्वाक्षऱ्या.
पाहिजे का?
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सामंजस्य करार.
ते घ्या, पडते खाली.
महाराष्ट्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब निर्माण करण्यासाठी महाप्लीत आणि अमेरिकेच्या प्रेडिक्शन यांच्यामध्ये 4,000 कोटींच्या गुंतवणुकीचा करार. करारामुळे महाराष्ट्रामध्ये नाविन्यपूर्ण असा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रकल्प उभा राहणार.
एका ताईनं मला कमेंट केलेली की तुम्ही असं इतकं खुश कसं काय राहता. तर मैत्रिणींनो, सांगायचं म्हणजे माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला ना तरी नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. आणि आपलं जीवन हे काही असं वाया घालवण्यासाठी नाही आहे. आणि बरेच दिवस माझ्या आयुष्यातले असे वाया गेलेले आहे, त्यामुळे मला आता इथनं पुढचं जीवन जे आहे ना ते माझ्या सोयीनं, माझ्या म्हणजे मला जसं पाहिजे ना तसं जगायचं आहे. त्यामुळे मी नेहमी खुश राहण्याचा प्रयत्न करते. कितीही मग दुःख तर प्रत्येकाला आहेच हो, ते काही चुकलेलं नाही आहे आपल्याला. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.